सर्व्हर डाऊन असल्यामुळे गेली पंधरा दिवसापासून स्वस्त धान्य दुकानदारांची मोफत धान्य वितरण व्यवस्था बंद पडली होती. मात्र शासनाने ऑफलाईन रेशन देण्याचा आदेश जारी केल्याने दुकानदारांना लेखी आदेश अद्याप प्राप्त झाले नाहीत. याबाबत आपली माती आपली माणसं या सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रुपेश ढवण यांनी गुरुवारी एक ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊ वाजता स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष खंडू भुकन यांच्या स्वस्त धान्य दुकानात जाऊन याबाबत चौकशी केली. पाहूया बातमी विस्तारपणे.
नमस्कार, आज आम्ही निघोज या ठिकाणी स्वस्त धान्य दुकान सरकारी धान्य दुकानावरती आलेलो आहे. आमचे मार्गदर्शक भुकन साहेब यांचं हे दुकान आहे आणि तालुका धान्य दुकानाचे ते तालुकाचे अध्यक्ष आहेत. म्हणून गेल्या वीस पंचवीस दिवसापासून तालुक्यातील सर्वसामान्य गरीब लोकांना धान्य ऑन ऑनलाईनमुळे देता येत नाही, बरोबर ना साहेब? तर त्यांचं असं म्हणणं आहे का सरकारकडून जे काही आम्हाला आदेश आले नाही अजून, आणि म्हणून वीस पंचवीस दिवस जे काही सर्वसामान्यांना धान्य मिळालं नाही त्याबद्दल आज आम्ही या ठिकाणी आलो का सरकारचा कालच्याला जी टी व्ही नाईनला जो काही बातमी होती का पुरवठा राज्य विभागाला आमच्याकडनं तुम्हाला परमिशन देण्यात येत आहे. तर मी आदरणीय तहसीलदार संवेदना मॅडम यांना सुद्धा संपर्क थेट केला होता, ते सुद्धा म्हटले लवकरच आजच्या आज आदेश निघन. तेव्हा आम्ही या दुकानावरती सर्वसामान्यांच्या हाकेसाठी भुकन साहेबांकडे आलो होतो की साहेब वीस पंचवीस दिवस झाले लोकांना धान्य नाही, तुम्ही सर्व तालुक्यातील तुमच्या जे काही दुकानदार असतील यांना सगळ्यांना आदेश द्यावे की सर्वसामान्यांना धान्य मिळावं. कारण काही काही कुटुंबाची अशी परिस्थिती आहे की वेळेला धान्य घेण्यासाठी पैसे नसतात, म्हणून ही सरकारने राबवलेली स्कीम आहे, तर ही स्कीम सर्वसामान्यांना मिळावी म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो होतो. तहसीलदार साहेबांना फोन केला, तलाठी साहेब सुद्धा इथे येतात आणि त्यांना म्हटलं वस्तुस्थिती पाहून तुम्ही काही मार्गदर्शन करावे. आता भुकन साहेब, तुम्ही याच्यावर काही मार्ग निघेल असा प्रयत्न आपल्या सर्वांसाठी करावा ही विनंती.
गेल्या पंधरा दिवसापासून खरं पाहिलं तर संपूर्ण राज्यामध्येच सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळे सार्वजनिक वितरण व्यवस्था ही ठप्प झालेली आहे. सर्व्हर आलेल्या लोडमुळे ज्या मशीनद्वारे आपण धान्य वाटतो, ईपॉस मशीनद्वारे, त्या मशीन बंद आहे, त्यांची रेंज जाते, त्यामुळं धान्य वाटप ठप्प आहे. मागच्याच आठवड्यामध्ये आम्ही सर्व तालुक्यातील धान्य दुकानदारांची मिटिंग घेऊन मान्य तहसीलदार आणि मान्य जिल्हा पुरवठा अधिकारी यांना लेखी पत्रव्यवहार केला आणि जिल्हा अन्न अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ साहेब, त्याचप्रमाणे राधाकृष्ण विखे पाटील पालकमंत्री यांना सुद्धा पत्रव्यवहार करून या वितरण व्यवस्थेमध्ये तातडीने लक्ष घालून लोकांच्या अडचणी सोडवा यासाठी आम्ही पत्रव्यवहार केला आहे. खरं पाहिलं तर स्थानिक पातळीवर धान्य वाटप करत असताना आम्हाला याची पूर्ण पूर्ण कल्पना आहे. खेड्यातील लोक आपल्या हातातील रोजीरोटी बाजूला ठेवून स्वस्त धान्य दुकानामध्ये धान्य नेण्या घेण्यासाठी गेल्या पंधरा दिवसापासून हेलपाटे मारत आहेत, परंतु या व्यवस्थेमुळं आम्हाला धान्य वाटप करता आलं नाही. ही संपूर्ण महाराष्ट्रामध्येच अडचण आहे अशी आम्हाला शासनाकडून कळालं आणि म्हणून काल का परवा दिवशी शासनामध्ये मला वाटतं मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झाला आहे का लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून, लोकांना अन्नधान्य मिळावं म्हणून ऑफलाईन पद्धतीनं धान्य वाटपाचा निर्णय झाला असं टी व्ही बातम्याच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून, कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्ही सगळं ऐकलं आहे. बहुतेक माझ्या माहितीप्रमाणे आज किंवा उद्या आम्ही सुद्धा शासकीय अधिकाऱ्यांना संपर्क केला. आज किंवा उद्या या बाबतीत अंतिम निर्णय ऑफलाईन धान्य वाटायचं किंवा दुसरी काही पर्याय व्यवस्था करायची यासाठी आज आदेश पारित होतील असे वाटते. धान्य दुकानदार संघटनेचा एक जे तालुका अध्यक्ष आहे नात्यानं जे तालुक्यातील लोकांची गैरसोय झाली त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि शासनाने या बाबतीत तातडीने निर्णय घेऊन आजच्याच निर्णय घेऊन उद्यापासून हे धान्य वाटप सुरळीत व्हावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
माझी अशी भुकन साहेबांना पण विनंती आहे, साहेब सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिला आणि सर्वसामान्यांची जाण त्यांना सुद्धा आहे, पण माझी अशी विनंती आहे की जरी तुमचं काही वरच्या लेवलवर बोलणं होऊन सर्वसामान्यांना आजपासून ऑफलाईन धान्य देण्याबाबत आपण काही मोठा निर्णय घेतला तर तो अतिशय अभिमानास्पद असेल. ठीक आहे, एक दोन दिवस लेट झालं तर हरकत नाही, पण त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा एवढी.
माझी अशी विनंती आहे का एवढे दिवस झाले तर आजचे दिवस थांबा, आठ तास आता दुपारपर्यंत म्हणा किंवा उद्यापर्यंत वाटलं तर मी स्वतः आता पार्लेला जातो, परत साहेबांशी बोलतो.
चालेल,
आणि खरं तर ऑफलाईन धान्य वितरणामध्ये फार अडचणी, त्याच्यामध्ये आपण सगळे काही सगळेच दुकानदारामधून काही नीटनेटकं होईल असं वाटत नाही किंवा चुकून काही गडबड झाली तर त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि त्याची फार गंभीर परिणाम होतात. तरी माझी विनंती का आजचे दिवस तुम्ही थांबा, उद्यापासून आपण त्यात काहीतरी मार्ग काढू.
ठीक आहे, लवकरात लवकर तुम्ही. मी रुपेश मारुती ढवण. आज आपण निघोज सोसायटीमध्ये आलेलो आहे. साधारणतः वीस पंचवीस दिवसापासून मशीनचा प्रॉब्लेम आहे, नेटवर्क नसल्यामुळं त्यांना लोकांना आपल्या धान्य देता येत नाही. तर आज या ठिकाणी वसंतनाना व्हाईस चेअरमन असतील, शांताराम भाऊ कवत असेल, संतोष मामा असतील, नाना मामा असतील, हे सगळे सोसायटीचे आजी माजी पदाधिकारी या ठिकाणी आहेत. ते सुद्धा प्रामाणिकपणे काम करतात आहे, पण त्यांचं बी म्हणणं आहे का मशीन चालत नाही, त्यामुळे राज्य सरकारने याच्यावर काहीतरी तोडगा काढावा. आणि शंभर टक्के माझं सुद्धा तहसीलदार मॅडम सोबत बोलणं झालेलं आहे. मॅडम म्हटले आज दुपारपर्यंत ऑफलाईनचे सुद्धा आपण आदेश काढणार आहे, म्हणजे आज जरी ऑनलाईनची काही अडचण आली तर ऑफलाईन आज धान्य वाटप चालू होईल अशी सर्वांना विनंती करतो. आणि त्यासाठी आम्ही आता पारनेरला पण जाणार आहे. सोसायटीचे सर्व चेअरमन व्हाईस चेअरमन शंभर टक्के चांगलं काम करतात आहे. शांताराम भाऊला सुद्धा माझा सकाळीच बोलणं झालं, ते पण म्हटले माझं चालू आहे, सकाळी सुद्धा अर्धा तास त्यांनी वाटप केलंय. पण वस्तुस्थिती अशी की या मशीनच्या सुद्धा काही गोष्टी प्रॉब्लेम असतील त्या शंभर टक्के सरकारने सॉल्व्ह केल्या पाहिजे. आणि ही जे काही सर्वसामान्यांना दोन दोन चार चार किलोमीटरवरून येऊन त्यांची हेळसांड होती, ही सरकारने थांबावा ही आमची सगळ्यांच्या वतीने विनंती आहे. तलाठी साहेबांना सुद्धा वेळोवेळी साहेब इकडे येणार.
ये पुढे. तहसीलदार साहेबांना सुद्धा, मॅडम तहसीलदार मॅडमला सुद्धा माझा संपर्क झाला. साहेबांना सुद्धा रात्रीपासून संपर्क करतोय, त्यांना सुद्धा आदेश आले- येणार आहेत ना आज? हा, पण मॅडम म्हटले आज दुपारपर्यंत कलेक्टरांचा आदेश आल्यावर आम्ही आदेश जाहीर करू आणि त्या पद्धतीने त- तलाठी साहेब, तुम्ही सगळे प्रशासनाने याच्यात लक्ष घाला. इथल्या सर्वसामान्य लोकांची चुकी नाही आणि या मशनीमुळे सगळा घोळ होतोय, त्याच्यामुळे लोकांची हेळसांड थांबवा. धन्यवाद, मनापासून धन्यवाद.